धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. चहा नाश्ता झाला का मीनाक्षीताई? कमेंट येत नाही आहेत कमेंट. लाईक डन, धन्यवाद मीनाक्षीताई, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. हो, झाला चहा. ओके, माझा पण झाला, चहा झाला मीनाक्षीताई. नाश्ता वगैरे झाला का मीनाक्षीताई? कमेंट करा सर्वांनी. नाही झाला दादा. ओके मीनाक्षीताई, तब्येत कशी आहे आता? बरी आहे का तब्येत? दोन लाईक डन झाले आहे. दुसरं कोण आहे? कमेंट करा. उज्ज्वलाताई आलेले आहेत. उज्ज्वलाताई, हाय हाय, नमस्कार उज्ज्वलाताई. जय भीम, जय शिवराय. मीनाक्षीताई, उज्ज्वलाताई, धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. तब्येत बरी आहे दादा. ओके मीनाक्षीताई, तब्येतीची काळजी घ्या. ऊन खूप आहे. शीतलताई आलेले आहेत. शीतलताई म्हणतात, जय भीम दादा. जय भीम, जय भीम शीतलताई. लाईक डन, धन्यवाद शीतलताई. जय भीम. लाईक केल्याबद्दल सर्वांचे आभार आहे. थर्ड लाईक डन. चहा झाला का विचारतात उज्ज्वलाताई. हो उज्ज्वलाताई, चहा झाला माझा. तुमचा झाला का चहा? कमेंट करून सांगा. चार लोक आहेत, लाईव्ह बघत आहेत, कमेंट करा. चार लाईक झालेले आहेत. उज्ज्वलाताई म्हणतात लाईक डन. धन्यवाद उज्ज्वलाताई. मीनाक्षीताई नमस्कार बोलतायत शीतलताई. मीनाक्षीताई, तुम्हाला शीतलताई नमस्कार बोलतायत. पाच जण आहेत लाईव्हवर, पटापट या. लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. देवयानीताई आले आहेत. देवयानीताई नमस्कार दादा, good morning. Good morning देवयानीताई, good morning. स्वागत आहे सर्व ताईंचे लाईव्हमध्ये. मीनाक्षीताई म्हणतात, शीतलताई नमस्कार. मीनाक्षीताई शीतलताईंना नमस्कार करतायत. उज्ज्वलाताई म्हणतायत, माझा चहा नाश्ता झाला. हो का उज्ज्वलाताई? खूप छान. मीनाक्षीताई काय म्हणतात? सर्वांना नमस्कार. सर्वांना नमस्कार करतायत मीनाक्षीताई.
आपले कर्जत टू बदलापूर मनोहर दादा आलेले आहेत. नमस्कार अनिल दादा, नमस्कार नमस्कार नमस्कार. देवयानी ताई म्हणतात लाईक केलं, ओके, धन्यवाद देवयानी ताई. उज्ज्वला ताई म्हणतात सगळ्यांना नमस्कार. मीनाक्षी ताई त्यांच्या नावाने आहे का चॅनल तुमचे? हो, मीनाक्षीची दुनिया या नावाने त्यांचं चॅनल आहे. शीतलताई सपोर्ट करा मीनाक्षी ताईंना, उज्ज्वला ताईंना, देवयानी ताईंना, सर्व ताईंना, या सगळ्यांनी एकमेकांना सपोर्ट करा आणि मलाही सपोर्ट करा. सर्व ताई दादा यांना मनापासून नमस्कार बोलतायत मनोहर दादा. मनोहर दादा नमस्कार बोलतायत मीनाक्षी ताई. उज्ज्वला ताई म्हणतात जय भीम. मनोहर दादा नमस्कार बोलतायत. शीतलताई तुम्हाला काम करताना पाहत आहे लाईव्ह. मनोहर दादा ठीक आहे. उज्ज्वला ताई म्हणतात बाय दादा, बाय बाय उज्ज्वला ताई, धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. बाय दादा, काम बाकी आहे. मीनाक्षी ताई पण चालले आहे. ओके बाय मीनाक्षी ताई. त्यामुळे कमेंट करायला वेळ लागत आहे, धन्यवाद. पण करा कमेंट मनोहर दादा, जमेल तेवढे कमेंट करा. आज ड्युटीवर नाही का? ड्युटीवर जायचं आहे. 10:30 11ची ट्रेन आहे माझी. 11ची ट्रेन आहे, 11:15ची, 11, 11:15ची ट्रेन आहे. 12 वाजेपर्यंत पोहोचायचं आहे आज. एक नवीन केस फाईल करायची आहे. ओके म्हणतात उज्ज्वलाताई. धन्यवाद धन्यवाद. लाईव्हवर आल्याबद्दल सर्वांचा आभारी आहे. हे काय उज्ज्वलाताई, काय आहे उज्ज्वलाताई? मला दिसत नाही, काय पाठवलंय?